ज्यांनी ज्यांनी ते ऑनलाईन झाले त्याचा फॉर्म भरून घ्यावा असं एक मोठे गोड डब्बा, म्हणजे तुम्ही इंटिमेशन दिलं लोकांना की तुमच्याकडे एक रेकॉर्ड राहील. आणि रेकॉर्डच्या बाबतीत आम्ही त्याच्या गावाचे देऊ, आम्ही अंगणवाडीकडे सुद्धा सांगितलं तुम्हाला काय ही संख्या म्हणजे काय फार जास्त संख्या निघणार नाही. आपल्याकडे आहे त्यांच्याकडे सुद्धा नोंदी आहे. तुम्ही लोकांपर्यंत गेले, जे भरले नाही त्यांना सांगितलं आणि भरलं हजारच्या जवळपास संख्या, तर ते आता ऑनलाईन करताना ही आता गडबड कशी झाली आता ते त्याच्याबद्दल बघू आम्ही. तर ती ऑनलाईन 40,000 पर्यंत जवळपास 10, 15, 20 हजार प्रिंट त्यांचे करावं लागतील. ते बघू आम्ही, ते शक्यता आम्ही प्रिंट काढून देऊ. प्रिंट काढून देण्यात काय होईल?
महिलांनी, पात्र महिलांनी या ठिकाणी या योजनेचा लाभ घ्यावा. शासनाची महत्वाकांक्षी योजना आहे, आपण लाभ घ्यावा या योजनेचा. सगळ्यांना आम्ही मान्य तहसीलदार साहेब, मान्य सगळे समिती, तालुकास्तरीय समितीचे सगळे मेम सदस्य या ठिकाणी त्यांना आवाहन करतो आणि आपण या योजनेचा लाभ घेऊन आपण एक सहकार्य करावा विनंती करतो सगळ्यांना. आज माननीय तहसीलदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामस्तरीय समिती व तसेच तालुकास्तरीय समिती यांची आपण या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. या आढावा बैठकीमध्ये आपण तालुकास्तरीय समितीचं कामकाज, तालुकास्तरीय समितीने कशा प्रकारे अर्ज अप्रूव्हल करावेत व ग्रामस्तरीय समितीने कशा प्रकारे फॉर्म ऑनलाईन करून द्यावेत या संदर्भात आपण त्यांना सविस्तर मार्गदर्शन केलं आहे. मगाशी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे साधारणतः आज रोजीपर्यंत 41,000 हे अर्ज आपल्याकडे ऑनलाईन प्राप्त झाले आहेत, तसेच 10 ते 15,000 अर्ज आपल्याकडे आणखी ऑफलाईन स्वरूपामध्ये आहेत. आणि ग्रामस्तरीय समितींना या सूचना देऊन आपण हे आलेले ऑफलाईन अर्ज आहेत ते लवकरात लवकर चांगल्या योग्य पद्धतीने, ज्या कमीत कमी त्रुटी म्हणजे त्रुटी जास्तीत जास्त त्रुटी आपण दूर करून आपण योग्य पद्धतीने अर्ज ऑनलाईन करावेत आणि ऑनलाईन करून नंतर आपल्याकडे आमच्याकडे अप्रूव्हलला पाठवावेत, जेणेकरून आम्ही तालुकास्तरीय समिती त्याची छाननी करून माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे अंतिम अप्रूव्हलसाठी पाठवू, जेणेकरून आपल्याला त्यांना रक्षाबंधन पूर्व किंवा 19 ऑगस्ट पर्यंत त्यांना आपल्या जास्तीत जास्त महिला भगिनींना लाभ मिळेल यासाठी आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. हे अर्ज जे आहेत हा लाभार्थी स्वतःच्या मोबाईलद्वारे सुद्धा त्या ऍप्लिकेशन मधून भरू शकतो किंवा नारी शक्ती दूत ऍपमध्ये त्यांनी एक 7-8 प्रकार त्यांनी त्या ठिकाणी ऑप्शन अवेलेबल करून दिले आहेत. अंगणवाडी सेविका असेल, आशा असेल, ग्रामसेवक असतील, त्या ठिकाणी ग्रामस्तरीय पातळीवरची आपले बचत गटाचे अध्यक्ष असतील, इतर कोणती जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेमार्फत आपण ते अर्ज लाभार्थी ऑनलाईन करू शकतो. त्यामध्ये व्यक्तीने करावा तर व्यक्ती चालेल किंवा कोणी इतर 5-7 प्रकारच्या यंत्रणेमार्फत जरी केले तरी तो अर्ज स्वीकारला जाणार आहे.
माझी बहीण लाडकी योजनेसंदर्भातली बैठक आयोजित करण्यात आली होती, नेमकी कशा संदर्भात होती आणि काय सांगाल?
या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री यांची महत्वाकांक्षी जी योजना आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी आणि आजपर्यंत झालेल्या कामकाजाच्या अनुषंगानं तालुकास्तरीय समिती व नव्याने शासन निर्णयानुसार स्थापन झालेली ग्रामस्तरीय समिती यांची आज या ठिकाणी आढावा बैठक घेण्यात आली. तालुकास्तरीय समितीचं कामकाजाचा आढावा घेण्यात आला. ग्रामस्तरीय समितीला त्यांची जी काही जबाबदारी आहे आणि ह्या योजनेमध्ये त्यांचा जो काही रोल आहे, त्यांची कार्यपद्धती याबाबत जे ते त्यांना सविस्तर या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे. आणि जे काही गावामधील ह्या योजनेसाठी पात्र लाभार्थी असतील 21 ते 65 वयोगटातील, ते सर्व लाभार्थी याच्यामध्ये कव्हर होतील. या योजनेमध्ये कुठलाही लाभार्थी वंचित राहणार नाही.
आणि कुठलेही अर्ज भरून घेताना ते अर्ज तपासूनच भरून घेण्याच्या सूचना दिल्या, जेणेकरून जास्तीत जास्त अर्ज हे मंजुरीमध्ये जातील, रिजेक्शनचे अर्ज याच्यामध्ये राहणार नाहीत. आणि जे काही ऑफलाईन पद्धतीने अर्ज आलेले आहेत ते सुद्धा ह्या ग्रामस्तरीय समितीमार्फत ऑनलाईन करण्याबाबत त्यांना सूचना दिल्यात. ऑफलाईन जे काही अर्ज आलेत आपल्याकडे साधारणतः 14 ते 15 हजार ऑफलाईन अर्ज आलेत आणि आज तारखेपर्यंत 41,000 ऑनलाईन अर्ज ह्या योजनेसाठी प्राप्त झालेत. ऑफलाईन आलेले अर्ज त्यांना 3 दिवसामध्ये ऑनलाईन करण्यावर सूचना दिलेत आणि जे ऑनलाईन अर्ज आलेले आहेत त्यांची पण यादी आम्ही यांना देऊन त्याची प्राथमिक स्क्रुटनी करून आमच्या मंजुरीसाठी पाठवण्याबाबत त्यांना सूचना दिली.